कर्जाचे आमिष दाखवणाऱ्या भामट्यांपासून सावध रहा. RBIच्या नियमानुसार कुठलीही बँक तुम्हाला नियमावलीच्या सीमापार कर्ज देत नाही. कर्जासाठी लागणारी सर्व कागदपत्रे व्यवस्थित असल्यावरच बँक तुम्हाला अटी शर्तींवर कर्ज वितरण करीत असते. पण काही भामटे कर्जाचे आमिष दाखवून गोरगरिबांना लुटण्याचे काम करीत आहे. असंच काही घडलंय साक्री तालुक्यातील दहिवेल येथील नागरिकांसोबत. सविस्तर वृत्त असे की 0% दराने 50 लाखाचे कर्ज देतो, यासाठी आधी आमची विमा पॉलिसी काढा असे आमिष दाखवून एकाने दोघांना 10 लाखाचा गंडा घातला आहे. या प्रकरणी सायबर पोलिसात तोतया व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दहिवेल, तालुका साक्री येथील अजय शिवाजी पाटील यांच्या फिर्यादीनुसार त्यांच्या मोबाईलवर संतोष वामन भोसले याने बजाज फायनान्स कंपनीचे अकाउंट व्यवस्थापक आहे असे सांगून संपर्क केला. तसेच India First Life Insurance Company लिमिटेडची विमा पॉलिसी घेतल्यास 0% व्याजदराने प्रत्येकी 50 लाखाचे कर्ज मंजूर करून देऊ असे सांगितले. शिवाय हे कर्ज तुम्ही दरवर्षी 5 लाख याप्रमाणे 10 वर्षात परतफेड करावयाची आहे अशी आकर्षक परतफेडीची योजना सांगितली. त्यानंतर कर्ज मंजूर झाल्याबाबतचे बनावट पत्रही दिले. त्यावर विश्वास ठेवून 22 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर दरम्यान NEFTद्वारे वेळोवेळी 5,99,500 रुपये तसेच त्यांच्या वहिनीच्या 3,99,800 रुपयाचा भरणा केला. मात्र पैसे भरूनही 50 लाखाचे कर्ज न मिळाल्याने अजय पाटील यांना फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे त्यांनी सायबर पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरून संशयित संतोष भोसले याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. Media Liveसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. कर्ज.